आज आपण बनवणार आहोत प्रथिनेयुक्त हिरवे मुंगाचे आप्पे. हे एक वाटी मूंग आहे. हे मी काल भिजू घातलेले होते आणि एका कापडामध्ये बांधून घेतले, त्याला असे मोड आले. हे एक वाटी मूग आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आपल्या आप्याला छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी एक वाटी मूंग आहे, त्यासाठी अर्धी वाटी तांदूळ घालून घेते. तांदूळ घातले नाही तरी चालते, पण तांदूळ घातल्यानं छान असा कुरकुरीतपणा येते. सर्वप्रथम आपण हे मिक्सरला वाटताना याच्यामध्ये पाणी न घालताच वाटून घ्यायचं. याच्यामध्ये मी चव येण्यासाठी ह्या 4 हिरव्या मिरच्या घालून घेते. या पण याच्यामध्ये आपण वाटून घेऊया. आता हे छान असं अर्धवट वाटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून असं रवाळ वाटून घेते. हे बघा, आपलं हे बॅटर छान असं वाटून झालेलं आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. हे आता मी एका बाउलमध्ये काढून घेतो. हे एकदम छान असं रवाळ झालेलं आहे. हे आता मी बाजूला ठेवून देते. आता आपल्या या बॅटरमध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा तो कापून घेतलेला आहे, तो घालते आणि थोडी कोथिंबीर ते पण बारीक चिरून घेतलेली आहे, ते पण घालून घेते. चवीपुरतं मीठ हे घालून सर्व असं मिक्स करून घेते. आता गॅसवर मी आप्पे पात्र ठेवून घेते आणि त्याला गरम करून घेते. आप्पे पात्र गरम होते तोपर्यंत मी या बॅटरमध्ये असे 2 चिमूट खायचा सोडा टाकते. याने आपले आप्पे छान असे फुगून येते आणि हे बॅटर छान असं मिक्स करून घेते. आप्पे पात्र छान असं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतो. सर्व याच्यात छान असं थोडं थोडं तेल टाकून घेतलं तर आप्पे हे चिटकत नाही. हे आप्पे पात्र नॉनस्टिक आहे, तुम्ही बिळाच्या आप्पे पात्रात सुद्धा करू शकता. आता हे बॅटर मी याच्यामध्ये घालून घेते. जास्त भरून भरून घालायचं नाही. सगळे याच्यामध्ये छान असं घालून झालेले आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवून देते आणि 2 मिनिटं सोनेरी भाजून घेते. 2 मिनिटं झालेले आहे. हे बघा, मी आता झाकण काढून दाखवते. आपले आप्पे पण छान फुगलेले आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. हे आप्पे काढण्यासाठी असा छोटा चाकू घेतलेला आहे.
हे बघा, आपलं असं छान सोनेरी आप्पा झालेला आहे. त्याला मी असा पलटून घेते. हे सर्व आप्पे मी असेच पलटून घेते. सर्व आप्पे पलटून झालेले आहे. इकडून पण मी 2 मिनिटं भाजून घेते. जोपर्यंत आपले आप्पे वाफतात तोपर्यंत मी याच्यासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी बनवते. यासाठी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही नारळाची पण चटणी बनवू शकता. त्याच्यामध्ये मी 2 मिरच्या घालते आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या घालते. हे मिक्सरला वाटून घेते. हे थोडी अशी जाड वाटून झालेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालते आणि छान अशी बारीक वाटून घेते. आपली ही चटणी छान अशी वाटून झालेली आहे. ती मी आता एका वाटीमध्ये काढून घेते. अगदी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि हे मिक्स करून घेते. आता आपले हे आप्पे छान दुसरीकडून भाजून झालेले आहे. ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि दुसरी बॅच याच्यामध्ये टाकून घेते. हे आता मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. इकडल्या गॅसवर मी त्या चटणीवर तडका देण्यासाठी एक छोटी वाटी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल घालून घेते. अगदी थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं आणि 2-3 पानं कढीपत्त्याचे घालून घेते. आणि हा तडका आपल्या चटणीवर घालून घेते. याला छान असं मिक्स करून घेते. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. आता आपल्या चटणीला तडका झालेला आहे. एवढ्या मिश्रणात आपले 24 आप्पे झालेले आहे. 2-3 जणांचा नाश्ता आहे हा. आणि आपले आप्पे छान असे जाळीदार झालेले आहे. एक आप्पा मी तुम्हाला तोडून पण दाखवते. आणि हे आप्पे लहान मुलांना किंवा आजारी व्यक्तींना खाण्यासाठी देण्यास खूप असे पौष्टिक आहे आणि त्यांच्या तोंडाला पण छान अशी चव येईल. हे बघा किती छान असे आप्पे तयार झालेले आहे खाण्यासाठी.